नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय, झालं का दुपारचं जेवण वगैरे? आणि माझं पण झालं आहे जेवण वगैरे. तर मग चला, काल पण व्हिडिओ नाही टाकला, तर टाकते व्हिडिओ, वेळ काढलाय. तर आले बरं का लवकर कामावरून आज. आणि येताना आणली मच्छी. तर साफ वगैरे केली, धुतली अशी छान अशी, आणि तुम्हाला दाखवते. आणि लसूण अद्रकची पेस्ट बनवून घेते, लसूण अद्रकची पेस्ट बनवून घेते. तर हे बघा, मांदेली आणली, मच्छी स्वच्छ धुवून घेतली चार पाच पाण्याने साफ करून. आणि हे आणलेत बांगडे बघा, हे पण स्वच्छ केलेत मस्तपैकी, चार पाच पाण्याने धुतले. आणि आता याला मधून अशा चिरा पाडायच्या आणि मसाला भरायचा. लसूण अद्रकची पेस्ट बनवते, त्याच्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या टाकते, लाल मसाला टाकायचा, थोडासा रवा टाकायचा, हळद मीठ टाकायचं, थोडं लाल तिखट टाकायचं आणि मस्तपैकी फ्राय करायचं आपल्याला. बघा, तर हे बघा, लसूण अद्रकची पेस्ट तयार केलेली आहे आणि मसाला मिक्स करून घेतलेला आहे. हळद मीठ लाल तिखट आणि थोडा रवा घेतलेला आहे. आता हे लावून घेते सगळं आणि मच्छीला चिरा पाडून घेतलेला आहे मस्तपैकी अशा बघा. तर आता आपण मसाला लावून घेऊ. पहिले लस लसूण अद्रकची पेस्ट आहे ना, ही त्याच्यात भरून घेते अशी थोडी थोडी. आणि हिरवी मिरची पण टाकलेली बरं का त्याच्यामध्ये. त्या चिरा पाडल्या ना म्हणजे हे तिखट सगळं मग त्याच्यामध्ये जातं, मग छान लागते मच्छी.
आता एका असा मसाला लावून घेते याला वरून परत लाल मसाला आणि हे रवा वगैरे टाकलेला आहे, त्याच्यात हळद मीठ टाकलेलं आहे. पुन्हा असा लावून घेते, म्हणजे मग आता फ्राय करायला. दिसतंय का तुम्हाला? असा लावून घ्यायचा. अशा प्रकारे आपण सगळा मसाला लावून घेतलेला आहे. आता बघा असा मसाला लावून घेतलेला आहे सगळा. आता तवा ठेवते गरम व्हायला आणि तेल टाकते तव्यामध्ये. हे बघा तव्यामध्ये तेल टाकले आता. तर बघा तेल गरम झालंय आता. आता आपण मच्छी फ्राय करू.
अशी एक एक मच्छी आपण तव्यामध्ये सोडू आता. हा एक असा टाकतोय बघा. हे बघा, अशा प्रकारे आपण मच्छी फ्राय करायला आता तव्यामध्ये ठेवलेली. ही मस्तपैकी फ्राय होते आता, मस्तपैकी फ्राय होते आता मच्छी. स्लो गॅसवर ठेवायची आपल्याला आता. आणि आपण आता ही मांदेली आहे ना, ही मांदेली आता ही पण आपण फ्राय करून घेऊ दुसरीकडे. आता दुसरा तवा ठेवू.
मांदेलीला पण मसाला लावून घेतलाय बघा. आता ही पण अशी फ्राय करते दुसरा तवा ठेवून. आपण पलटी करून घेऊ आणि स्लो गॅस करायचा. आता कमी गॅस करला तोपर्यंत इकडं तवा ठेवलाय. आता इकडं मांदेली फ्राय करू आपण. तर ही मच्छी याच्यात टाकू आपण मांदेली बघा.
दोन वेळा फ्राय करावं लागतील, एवढे बसणार नाही तव्यामध्ये. आता ही मांदेली फ्राय होते आपली. आता कमी गॅस करायचा, मग कमी गॅसवर दोन्ही पण मच्छी अशी फ्राय होईल. राहिलेली मच्छी पुन्हा टाकली तव्यामध्ये फ्राय करायला आणि ही पहिली टाकलेली आता ताटामध्ये काढून घेतलेली आहे. बघा मस्तपैकी फ्राय झाली, कडक अशी छान. आता ही राहिलेली पुन्हा टाकली तव्यामध्ये. आणि इकडं आपला बांगडा मच्छी फ्राय होतोय. हे बघा, ही छान अशी फ्राय केली, मस्त कडक अशी झालेली आहे बघा.
आता बांगडा मच्छी फ्राय झालेला आहे बरं का. हे बघा, छान असा कुरकुरीत तयार झालेला आहे फ्राय. तर चला, मांदेली अजून फ्राय होते आता राहिलेली, तोपर्यंत आता बांगडा मच्छी फ्राय झालेला आहे. तर कशी वाटते तुम्हाला रेसिपी नक्की सांगा. मच्छी मस्तपैकी फ्राय झालेला आहे. इकडे मांदेली फ्राय होते अजून राहिलेली, आणि इकडं अर्धी फ्राय झालेली आहे मस्तपैकी छान. तर बांगडा मच्छी या खायला कोणाकोणाला आवडते नक्की. आता मी जेवण करते मस्तपैकी. आता जेवण करते मी मस्तपैकी ज्वारीची भाकरी आणि मच्छी फ्राय. तर या जेवण करायला, आणि कोणाकोणाला आजची रेसिपी आवडली नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि मच्छी फ्राय कोणाकोणाला आवडते नक्की सांगा. तर या जेवण करायला. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते. Bye bye.